असमाधानी आहे, कारण कामगिरीच नाही ना.
कारण कोणतंच कामं नाही.
नाही, आम्ही आदिवासी लोकांची आमची समस्या पुरी झाली नाही.
बच्चूभाऊच्या कामगिरीवर आम्ही समाधानकारक आहोत.
20 ते 25 वर्षापासून कामगिरी ही अगदी शून्य आहे.
नमस्कार, मी ऋतुजा. आपण पाहत आहात निवडणूक विशेष कार्यक्रम. यात आज आपण चर्चा करणार आहोत अचलपूर विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींची. या मतदारसंघात 2 दशकांपासून आमदार बच्चू कडू यांची पकड मजबूत आहे. मात्र या निवडणुकीत त्यांच्या समोर नवीन आव्हानं आहेत. सत्ताविरोधी लाट, स्थानिक असंतोष आणि विविध पक्षांचा विरोध या सर्वांना सामोरं जाताना बच्चू कडू यांना यंदा मोठ्या लढाईला सामोरं जायचंय. तर पाहूयात यंदाची निवडणूक कशी रंगणार आहे ती.
नाही, आमदार बच्चू कडू याच्या कामगिरीबद्दल समाधानी नाही, कारण कोणतंच कामं नाही आहे. जनरल पहा तुम्ही, कोणतेच फक्त अपंगाच्या मागा लावून त्यांचाच सोहळा घ्यायचा, त्यांचेच कामं करायचे, पण त्यांचीही कामं भरपूर नाही, त्यांचीही कामं अर्धवटच आहे.
तर अशी कोणती समस्या मतदारसंघात आहे जी आमदाराने सोडवायला पाहिजे होती?
अशा भरपूर समस्या आहे. तसं पाहिलं तर तो म्हणतात नाही आहे, पण एवढ्या समस्या बरोबर. आमच्या ते नदीचं बांधकाम झालं, ते हा याचे म्हणजे त्याला आपण बांधारा म्हणतो, दुसऱ्याचा बांधारा स्वतःचाच बोर्ड लावलं, अशीही कामं आमच्या इथं बच्चू कडून केलेली आहे. आणि तसेच आमच्या इथं तसं पाहिलं मतदारसंघात असे नेतृत्वबाज आणि धमकेबाज कोणतंच कामं नाही. जनरल फक्त अपंगाचे आणि बाकी काही इथे इथे मोर्चा तो मोर्चा, हिच्यात लोक एसटीनं न्यायचे, ST म्हणजे गावात गाड्या पाठवायच्या, प्रत्येक गावात त्या गावातल्या गाड्या लोक न्यायचे, त्याला पैसे द्यायचे 200-200 500-500 रुपये, अशा प्रकारचे कामं चालू आहेत.
बच्चू कडू हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि सतत आंदोलनाच्या माध्यमातून जनतेच्या प्रश्नावर ते सतत आवाज उठवतात. अचलपूर मतदारसंघात ती गेली 2 दशकं आपली पकड घट्ट ठेवून आहेत.
नाही, आम्ही आदिवासी लोकांची आमची समस्या पुरी झाली नाही. आमच्याकडे नाली, रस्ते, रोड अजून काही झालेले नाही आहे. 1 नंबर वार्डामध्ये अजून एक काम नाही झालेलं आहे, म्हणून आम्ही त्या माणसावर नाराज आहोत आणि आम्ही मोदी साहेबांचा वोट करणार आहोत. यावर लोकसभेमध्ये केलं आणि विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्यांना करणार आहोत.
मतदारसंघात अशी कोणत्या प्रकारची समस्या आहे जी तुम्हाला वाटते की ही मतदारसंघातली समस्या आमदारांना सोडवायला पाहिजे?
आमच्या मशानभूमीबद्दल समस्या, आमच्या आदिवासी भवनाचं वालकमोड आहे, आदिवासी मोहल्ल्यातले रस्ते आहे, नाले आहे, त्यांनी हे समस्या सोडवायला पाहिजे. त्या
हे तुमच्या गावाबद्दल झालं, संपूर्ण मतदारसंघात कुठल्या प्रकारची समस्या आहे?
संपूर्ण मतदारसंघाबद्दल आमचं एकच म्हणणं आहे का सगळ्या मतदारसंघाचा जो कोणी व्यक्ती उभा राहत असेल त्यांनी त्या मतदारसंघाचं काम करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
बच्चू कडू महायुतीत सहभागी आहे, परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू यांनी भाजपच्या उमेदवार navneet rana यांच्या विरोधात उमेदवार दिला होता. लोकसभा निवडणुकीत प्रहारचे दिनेश बुब यांना 85,300 मतं मिळाली. मात्र अचलपूर मतदारसंघात काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी 6793 मतांनी आघाडी घेतली. या पराभवामुळे विरोधकांनी बच्चू कडूंवर दबाव आणण्यास सुरुवात केली आहे. आगामी निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसने या मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे.
दादा, आपण सध्या Achalpur मतदारसंघाला जे आमदार आहेत त्यांच्या कामगिरीवर समाधानी आहात काय?
समाधानकारक आहो. बच्चूभाऊच्या कामगिरीवर आम्ही समाधानकारक आहोत.
मतदारसंघात अशी कोणती समस्या आहे ज्या समस्येवर आमदार साहेबांनी पुन्हा काम केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
समस्या भरपूर होत्या, पण सगळ्या समस्याचं निवारण चालू आहे. व्यवस्थित व्यवस्थित समस्या सगळ्या सॉल्व्ह होऊन राहिल्या.
महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे बबलू देशमुख हे संभाव्य उमेदवार म्हणून सामोरे येऊ शकतात. देशमुख हे अमरावती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. सध्या काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळतात. त्यांनी या मतदारसंघात गाठीभेटी वाढवल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत अमरावती मतदारसंघात काँग्रेसला विजय मिळाल्याने महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलाय. त्याचबरोबर भाजपकडून सुधीर रासे, नंदू वासनकर, प्रवीण तायडे, गजानन कोल्हे, प्रतापराव अभ्यंकर इच्छुक आहेत. वंचित बहुजन आघाडी, रिपाई, मनसे यांच्याकडूनही उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत बच्चू कडूंना सर्वपक्षीय विरोधाचा सामना करावा लागणार आहे.
20 ते 25 वर्षापासून कामगिरी ही अगदी शून्य आहे. त्या संदर्भात चांदूर बाजार शहरामध्ये कोणत्याच प्रकारचा विकास केलेला नाही. बेरोजगारीचा विषय अविरत सुरू आहे. पहिल्यांदा सुद्धा आमदार झाले त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिले होते की बेरोजगारांकरिता रोजगार उपलब्ध करून देऊ, परंतु तिसरी चौथी टर्म आल्यानंतरसुद्धा तरी या 20 ते 25 वर्षामध्ये माननीय आमदार साहेबांनी कोणतीच रोजगार योजना, त्यानंतर कोणताच विकासात्मक कामे केलेले नाही.
भाजपचं या मतदारसंघात मजबूत अस्तित्व आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेतील भाजपचे प्रत्येकी 5 सदस्य होते. यातून पक्षाची ग्रामीण भागात असलेली पकड दिसून येते. जर निवडणुकीपूर्वी बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडले तर हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जाणार हे निश्चित आहे. मात्र बच्चू कडू यांच्या व्यक्तिमत्वामुळे भाजपला या मतदारसंघात अधिक चांगली रणनीती आखावी लागेल.
आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या कामगिरीमध्ये त्यांनी 5 वर्ष व्यवस्थित काम केलं, पण त्याच्या 5 वर्षानंतर ते जे 15 वर्षात त्यांनी काम केलं, या कामात जनता जी आहे अशी म्हणजे जनतेचं मन नाही भरलेलं आहे कामात.
म्हणजे एकंदरीत आमदारांच्या कामगिरीवर आपण समाधानी आहात की असमाधानी आहात?
असमाधानी आहे, कारण कामगिरीच नाही ना.
आपण दुसऱ्या विधानसभेमध्ये जातो तो एक टर्म राहिलेला आमदार, दोन टर्म राहिलेला आमदार, तिथं कामकाज त्यांनी काहीतरी विकास केलेला आहे. इथं 20 वर्षापासून असलेल्या आमदाराचं म्हणजे इथं कोणताही शाळा, कोणती कॉलेज आणलं, कोणता प्रोजेक्ट आणलेला आहे, ना कोणती कंपनी चालू केली, ना कोणतं हॉस्पिटल आणलेलं आहे. आणि रोड नाल्या हे जर काम दाखवत असन आमदार साहेब तर हे ग्रामपंचायत लेवलवरच करते. एक तर ग्रामपंचायत काम करणार असन, नाही तर मग आमदार साहेब करणार असन.
मतदारसंघात कोणती अशी समस्या आहे?
मतदारसंघात आपले नोकरी नाही आहे आणि शेतकऱ्याचे नेते समजतात ते कोणती इथं ते प्रोजेक्ट नाही आहे कोणता, संत्रा ज्युसिंग म्हणा की कॉटनचा असा काही प्रोजेक्ट नाही आहे.
Achalpur मतदारसंघातून सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू 8396 मतांनी विजयी झाले होते. बच्चू कडू यांना 81,252 मतं तर काँग्रेसचे अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांना 72,856 मतं मिळाली होती. त्यापूर्वी 2014च्या निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांनी भाजपचे अशोक बनसोडे यांचा पराभव करून विजयाची हॅट्रिक केली होती. आता यावेळी कडू यांच्या विरुद्ध देशमुख अशी लढत असणार आहे.
मला तर काही वाटत नाही. त्यांनी रोडावर रोड बांधला तेच मला वाईट वाटलं. त्यांनी रोडवर रोड बांधला ना तिकडं.
आणि मतदारसंघात अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे, महिलांच्या बाबतीत असेल किंवा कोणती अशी समस्या आहे तुम्हाला वाटतं?
महिलांना सुरक्षाची गरज आहे. रोड एकटा राहतो, कोणी येणं जाणं राहणार जाणारे नाही राहत. आणि मेन म्हणजे मुली वगैरे शाळेत जातात ना, तर म्हणजे तिथं म्हणजे दारू पिणारे मुलं मुली मुलं बसले राहतात. आणि मग ते एकट्या मुलीला जाणं म्हणजे त्यांना म्हणजे चांगलं नाही वाटत आणि म्हणजे सुरक्षा नाही आहे रोडवर.
Achalpur मतदारसंघात अजूनही काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. नळ योजनेअभावी काही गावातील लोकांना पाण्यासाठी हाल सोसावे लागतात. अनेक गावांमध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे, तर MIDC नसल्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगारासाठी इतर नगरांमध्ये जावं लागतं. या प्रश्नांना बच्चू कडूंनी काही प्रमाणात सोडविण्याचा प्रयत्न केला असला तरीही काही समस्या आजही कायम आहेत.
जे कामं आहे समजा आपल्या मतदारसंघात ते होतात, पण काही एवढे खास वाटत नाही.
मतदारसंघात सध्या कुठल्या प्रकारची समस्या आहे?
समस्या आपले हेच जे रस्ते झाले किंवा बाकीच्या इतर गोष्टी झाल्या, त्या भरपूर समस्या आहेत.
या मतदारसंघात 40 ते 50 हजार मुस्लिम मतदार असून हे मतदान अत्यंत निर्णायक ठरू शकतं. याशिवाय कुणबी मराठा मतदारांची संख्या लक्षणीय आहे. या मतदार वर्गाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी सर्व पक्षीय उमेदवार आक्रमकपणे प्रचार करताना दिसत आहेत.
मी स्वतः तरी असमाधानी आहे आणि जनताही मला आता नाखुशच दिसत आहे.
कारण
कारण म्हणजे आता कामं पाहता आता बच्चूभाऊ कडू पहिले करत होते कामं, पहिल्यासारखा तो आता त्यांचा जो कामाचा व्याप आहे तो त्यांनी ठेवलेला नाही आहे. आता ते आता लीडर झाले, मोठे लीडर झाले आहे, त्यामुळे ते आता काही कामं करत नाही.
मतदारसंघात अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे?
समस्या समस्या आहे, प्रत्येक गल्लोगल्लीत समस्या आहे. आजही काही घरकुलं आहे, काही बेरोजगारीचा एवढा मोठा प्रश्न आहे. बच्चूभाऊंनी कधी याकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
अचलपूर विधानसभा मतदारसंघात बच्चू कडू यांच्या समोर मोठी लढाई आहे. त्यांच्या कामाची एक बाजू जनतेच्या मनात स्थिर आहे, पण सत्ता विरोधी लाट आणि स्थानिक असंतोषामुळे विरोधकांना चांगली संधी मिळू शकते. या मतदारसंघात भाजप, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि अन्य पक्षांमध्ये कडवी लढत होण्याची शक्यता आहे. तर अशी आहे अचलपूर मतदारसंघातील सद्यस्थिती. पण ऐनवेळी काय होईल हे सांगता येणार नाही. निकाल काय राहणार? बच्चू कडू यांना पाचव्यांदा विजय मिळेल का, की विरोधक सत्तेच्या शिखराखाली असतील? ही लढाई अतिशय रंजक होणार आहे. या संबंधी अधिक माहिती आणि अपडेटसाठी पाहत रहा oneindia marathi.